उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मा मध्ये काढले भो. आता शोधायची पुढं.
शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. जवळजवळ दीडशे पदाधिकारी आज या ठिकाणी आलेले आहेत. हिलाल माळी यांच्याबरोबर संदीप चव्हाण.
अनेक वर्षापासून मी शिवसेनेत काम करत होतो. गेली पस्तीस वर्ष मी शिवसेना प्रमुखांच्या विचारधारेनुसार ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या धोरणानुसार या जिल्ह्यामध्ये काम केलं. अनेक पदांवर देखील काम केलं आणि काम करत असताना खूप लोकांनी मला प्रेम केलं, लोकांचं सहकार्य मिळालं, समाधान वाटायचं काम करत असताना. परंतु अनेक सहकाऱ्यांची इच्छा होती की यावेळेस निवडणूक लढवली पाहिजे, परंतु काही मला उमेदवारी मिळाली नाही. अपक्ष लढलो. पराभूत झाल्यानंतर अनेक सहकारी माझ्याकडे सतत सांगत होते की आता बदल केला पाहिजे, आपण शिव बाळासाहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केला पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या शिवसेनेत काल शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही शेकडो पदाधिकाऱ्यांनी ठाण्यात प्रवेश केला आणि पुन्हा शिवसेना प्रमुखांच्या विचारधारेनुसार या जिल्ह्यामध्ये काम उभं केलं जाईल. आणि या जिल्ह्यामध्ये एक मोठं काम परत जे आम्ही आधी करत होतो तशाच प्रकारे काम केलं जाईल. आणि या जिल्ह्यामध्ये अनेक लोक जे आहेत सहकारी सोबत आलेले, त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी समाजकारण आणि राजकारण या दोघं बाजू बरोबर घेऊन या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न राहील.
कोतवाल तुमच्यासोबत किती कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत?
माझ्यासोबत जिल्हा समन्वयक चंद्रकांत म्हस्के, माजी उपजिल्हा प्रमुख, माजी उपसभापती पंचायत समिती धुळे ग्रामीण आधार हाके, माजी नगरसेवक नंदलाल फुलपगारे, चुडामन मोरे, पुरुषोत्तम जाधव माजी नगरसेवक आणि जिल्हा ग्राहक संरक्षण कक्षाचे जिल्हा कक्षप्रमुख संदीप चव्हाण यासह उपतालुका प्रमुख, तालुका संघटक तुषार बांबरे, देवराम माळी उपतालुका प्रमुख, अनेक उपमहानगर प्रमुख, अनेक लोक जे आहेत ते माझ्या सोबत आहेत, विभाग प्रमुख सोबत आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक शिवसैनिक बांधव सोबत आहेत. संपूर्ण तालुक्यात शहरामध्ये शेकडो हजारो लोक.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.